Jalna शहरातील मामा चौक येथे भाजपच्या सहाव्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जालना लोकसभेचे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले की, जिल्हाभरातून आपणास चांगला प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या आठ तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी जिल्हाभरातून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी नागरिकांना केले आहे. जालना लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येत असून काल भोकरदन आणि जाफराबाद येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन झाले असून उद्या बदनापूर तसेच पैठण येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती देखील यावेळी रावसाहेब दानवे यांनी दिली आहे.
त्या साक्षीनं लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. हे कार्यालय या ठिकाणून आपल्या जालना शहर आणि जालना जिल्ह्याची प्रचार यंत्रणा चालू राहणार आहे. भोकरदनला, जाफराबादला आज कार्यालय उघडलंय, उद्या बदनापूरचं कार्यालय उघडणार आहे. काल पैठणचं कार्यालय ओपन केलं, दोन दिवस अगोदर फुलंब्रीचं कार्यालय ओपन केलं. या लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा येतात, सहाचे सहा कार्यालय आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. मला खात्री आहे की तेरा तारखेला जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कमळ निशाणीचं बटन दाबून लोक मला मतदार आपले लोकसभेत पाठवतील आणि या देशाचं प्रधानमंत्री पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी करतील, एवढीच मला स्वतःला अपेक्षा आहे. मित्र, जालन्यात काय केलं, काय झालं, जिल्ह्याचा विकास काय झाला, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. जागा कमी आहे, ट्रॉफिक जाम होते आणि त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेत नाही. मी नेहमीच बोलतो, आपण ऐकता, अनेक सभा संमेलन होतील. फक्त आपल्याला एक आग्रहाचं निमंत्रण आहे की आठ तारखेला अमित भाई शहा यांची जालन्याला सभा आहे, आपण सर्वांनी त्या सभेला यावं अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.